मित्रांनो, जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात की एखादं भगव्या रंगाचं जर कुत्रं असलं आणि ते राखेमध्ये जर बसलं आणि त्याच्या अंगाला जर राख लागत असेल तर त्याला साधुत्व प्राप्त होत नाही. कलियुगातही तसंच झालेलं आहे. हल्ली अलीकडच्या काळामध्ये तथाकथित संत महंतांचं खूप मोठं पीक आलेलं आहे. हे तथाकथित संत महंत स्वतःला वेगळ्या उपाध्या लावून घेत असतील. कोणी स्वतःला संत म्हणतं, कोणी महंत म्हणतं, कोणी शास्त्री म्हणतं, कोणी आचार्य म्हणतं, कोणी अजून काही कुठल्या कुठल्या उपाध्या पदव्या लावतं, तर ती संत असतीलच किंवा होतीलच असं नाही. संत हे एक विरक्तीचं लक्षण असतं, त्याच्यामध्ये विरक्तीचा एक प्रभाव असतो. आणि म्हणूनच तुकाराम महाराज असं सुद्धा म्हणतात की कलयुगी संत झाले फार. हे 400 वर्षापूर्वी त्यांनी आम्हाला सांगितलं. वारकरी संप्रदायाची खूप मोठी समृद्ध अशी एक आमच्या महाराष्ट्राची परंपरा आहे आणि त्या श्रद्धेपोटी आम्ही संतांच्या चरणावर नतमस्तक होतो. सतरंजीवर बसून ज्ञानदान करणारे आमचे संत हल्ली 5 स्टारमध्ये त्यांच्या याच्यामध्ये राहतात. चटईवर बसून प्रवचन सांगणारे आमचे संत हल्ली त्यांच्या प्रवचन ऐकायसाठी आम्हाला तिकीटं काढावी लागतात. हा जो प्रकार आलेला आहे, तर याबद्दल किशोर बळींची एक कविता आठवते की हल्ली बुका लावून तुका सांगणे हल्ली काही लोकांचे धंदे झाले आणि खरा ज्ञाना तुका गेल्याच्या नंतर सारेच कसे लफंगे झाले. म्हणजे तुकाराम महाराज जर आम्हाला सांगतात की बा जेथे करावी कथा तेथे न सेवावे अन्न, कथेचा विक्रय, आणि अजून पुढे काहीतरी तुकाराम महाराज अतिशय प्रभावी भाषेमध्ये यांचं समाचार घेतात आणि आपण मग ह्या अशा तथाकथित संतांच्या नादाला लागतो. कीर्तन कशासाठी? तर ज्ञानदीप जगामध्ये लावण्यासाठी. तीर्थ विठ्ठल, क्षेत्र विठ्ठल, देव विठ्ठल, माता विठ्ठल, पिता विठ्ठल, बंधू विठ्ठल, सखा विठ्ठल, असं सर्वाठाई विठ्ठल स्वरूप पाहणारे जे की रंजले गाजले, म्हणजे चराचरामध्ये विठ्ठलाचं वास्तव्य आहे. आणि हे ईश्वर आम्ही ज्याला आम्ही प्रतीक मानलेला आहे, ओले मुळ भेदी खडकाचे अंग किंवा वृक्षवल्ली आम्हा सोयरी, वृक्ष आणि वेलीशी सोयीरपण सांगणारे जगद्गुरु तुकाराम महाराज जेव्हा अध्यात्म ज्ञान, विज्ञान, तत्वज्ञान आणि निसर्गाचं स्वामित्व आणि अस्तित्व मान्य करतात, तर त्यावेळेस आम्ही या संतांमध्ये, या भोंदू महंतांमध्ये देवत्व शोधण्याचा, आमच्या दुःखाचं निराकरण शोधण्याचा प्रयत्न करता. आणि हे तथाकथित मग आमचे धर्माचे ठेकेदार बनतात, आमच्या समाजाचे ठेकेदार बनतात. आज एक फेसबुकला चांगली पोस्ट होती की पाल भिंतीवर दिवसभर किड्या मुंग्यांचं वेचन करते आणि शेवटी देवाच्या फोटोच्या आडी जाऊन आपलं स्वतःचं संरक्षण करते. तसेच हे तथाकथित संत त्यांच्या विरोधात जर एखादं त्यांची वस्तुस्थिती किंवा त्यांना आरसा दाखवण्याचा जर प्रयत्न केला आमच्यासारख्या लोकांनी, तर लगेच भक्तांची ढाल तयार करून भक्त दगड घेऊन त्या आरसा दाखवणाऱ्या घरावर दगड घेऊन जायला तयार असतात. देव हा, ईश्वर हा, धर्म हा आपल्या श्रद्धेचा, आस्थेचा विषय असतो. या बुवाबाजी करणाऱ्या संतांच्या नादाला लागून उगच कोणी स्वतःला महंत म्हणत असेल, संत म्हणत असेल किंवा एखादा अधिपती म्हणत असेल तर अशांना आपण कितीपत महत्त्व द्यायचं हे ज्याचं त्याला ठरवता आलं पाहिजे. संत महंतांच्या वागणुकीवरून एक गोष्ट आठवते. एव्हाना तुम्ही विवा शिरवाडकरांची एक 1950च्या दशकामध्ये जान्हवी नावाची एक कादंबरी प्रसिद्ध झाली होती आणि या कादंबरीचं जे काही कथानक होतं तर ते असं होतं की लेखक हे एका रणमाळी नावाच्या डोंगरावर फिरायला जातात आणि त्या ठिकाणी एक महंत एका कुटीमध्ये वास्तव्याला असतात आणि त्यांच्या सेवेसाठी एक वसुदेव नावाचा एक त्यांचा सेवेकरी असतो आणि जान्हवी नावाची एक मुलगी जिचं बालविवाह झालेला असतो आणि तिचं बालविवाहातच तिला वैधव्य आलेलं असतं आणि अशा स्थितीमध्ये ती त्या महंताच्या आश्रयाला सेवेसाठी ती त्या ठिकाणी येत असते. आणि अशा स्थितीमध्ये ती लहानाची मोठी होत असताना महंतांना ती आपली गुरु, वडील आणि पित्याचा दर्जा देत असतानाच वसुदेव आणि जान्हवी यांच्यामध्ये मग ती वयात आल्याच्या नंतर साहजिकच संवाद होतात आणि महंतांचा दिनक्रम हा ठरलेला असतो. सकाळी उठणे, खडकावर बसून साधना करणे, स्नान, संध्या वगैरे जे काही त्यांच्या दैनिक दिनचर्या आहेत तर त्या करून उरलेल्या वेळामध्ये जी काही समाजातील सामाजिक लोकांना ज्ञान देणं, सोबतच कौटुंबिक कुणाची कलह असतील तर त्याच्यावर योग्य ते समुपदेशन करणं ही संतांची त्या महंतांची दिनचर्या ठरलेली होती. पर्णकुटीमध्ये राहत असताना वसुदेव आणि जान्हवी यांच्यामध्ये संवाद होत असताना अनेक प्रदीर्घ वर्षाच्या तपश्चर्येनंतर किंवा साधनेनंतर संतांच्या मनामध्ये कुठेतरी वाईट विचार त्या महंताच्या मनामध्ये शिवायला लागतात आणि मग अशा स्थितीमध्ये एखादा दिवा जर जास्त प्रखर तेजाने जर तो तळपत असेल किंवा प्रकाशमान होत असेल तर तो दीर्घकाळ टिकत नसतो. त्याप्रमाणे मग महंताची तशीच मनाची विचाराची घालमेल झाली आणि त्यांना त्या गोष्टीची जाणीव झाली की आपण कुठेतरी विचाराने भ्रष्ट झालो किंवा प्रभावित झालो. मग त्यांना कुठेतरी आत्मवंचना त्याबाबत व्हायला लागली आणि अशा स्थितीमध्ये एक दिवस असा उजाडतो की ते महंत त्या पर्णकुटीमध्ये स्वतःला जाळून घेतात. मात्र हल्लीची जी काही संत महंत आहेत तर ती समाजाला, या राजकारण्यांना दिशा देण्याचं त्यांनी कंत्राट घेतलेलं आहे एक प्रकारे आणि समाजही त्यांच्याच इशाऱ्यावर मग नाचतो आहे. तर अशा या संतांना तुम्ही संत म्हणायचं, महंत म्हणायचं की अजून कुठल्या उपाध्या लावायच्या हे आपल्याला ठरवता आलं पाहिजे. मित्रांनो, आज एक फेसबुकला एक चांगली पोस्ट पाहिली की पाल ही भिंतीवरच्या किड्या मुंग्यांना खाऊन दृष्टपृष्ट होते आणि शेवटी त्या एका कुठल्या तरी देवाच्या फोटोचा आधार स्वतःच्या बचावासाठी घेते. तसंच या महंताचा आहे की आपण जर एखाद्या संताविषयी, महंताविषयी जर काही बोलण्याचा किंवा वस्तुस्थिती मांडण्याचा जर प्रयत्न केला तर लगेच भक्तमंडळी दगड घेऊन तयार असतात.
या भक्तांच्या भोळेपणाचा तो कुठेतरी अंधभक्तांच्या याचा फायदा घेत असतात, आधार घेत असतात, त्यांचा ढालीसारखा वापर करत असतात. त्याच्यामुळं या संत लोकांचं, या अशा तथाकथित महंत लोकांचं जास्त फावता आहे. तर हे आपल्याला ठरवता आलं पाहिजे की आपण संत कोणाला म्हणायचं, महंत कोणाला म्हणायचं, शास्त्री कोणाला म्हणायचं, हे ठरवता आलं पाहिजे. उगाच आपण आपल्या कलागत लावून घेऊन अशा या संतांपासून, अशा या महंतांपासून आपण दूरच राहिलं पाहिजे असं आम्हाला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.